तुम्हाला रणवीर अलाहाबादिया किंवा samay raina आठवतोय का? हे विचारण्याचं कारण सर्वोच्च न्यायालयानं या स्टँडअप कॉमेडियन्सना बिनशर्त माफी मागण्याचा आदेश दिलाय. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली काहीही बोलण्याचं स्वातंत्र्य नाही असंही न्यायालयानं यावेळी सुनावलंय. समय रैनासह इतर पाच जणांना बिनशर्त माफी मागा आणि त्याचा व्हिडिओ तुमच्या युट्यूब चॅनेलवर लावा असे आदेश न्यायालयाने दिलेत. पण सर्वोच्च न्यायालयाने इतकी कठोर भूमिका घेण्याचं कारण काय? नेमकं हे प्रकरण काय आहे? जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटंट या कार्यक्रमात अश्लाघ्य टिप्पणी केल्याप्रकरणी samay raina, रणवीर अलाहाबादिया याच्यासारखे इन्फ्लुएन्सर चर्चेच्या केंद्रस्थानी आले. याच कार्यक्रमाशी संबंधित आणखी एक वाद आता समोर आलाय, ज्यात सर्वोच्च न्यायालयानं कडक भूमिका घेतली आहे आणि समय रैनासह इतर पाच जणांना कठोर शब्दात सुनावलंय आणि माफी मागण्याचे आदेश दिलेत. समय रैनानं त्याच्या कार्यक्रमात दोन महिन्यांच्या मुलाला झालेल्या स्पायनल मस्क्युलर अट्रॉफी अर्थात एस एम ए या आजारावरच्या उपचारांसाठीच्या प्रचंड खर्चाबाबत चेष्टा केली होती. तर आणखी एका कार्यक्रमात त्यानं डोळ्यांची समस्या असणाऱ्या व्यक्तींबाबत बोलताना चेष्टा केली होती. दिव्यांग आणि गंभीर शारीरिक व्याधींनी ग्रस्त असलेल्या लोकांची खिल्ली उडवल्याप्रकरणी स्टँडअप कॉमेडियन समय रैनासह पाच जणांना सर्वोच्च न्यायालयानं बिनशर्त माफी मागण्याचे आदेश दिले. माफी मागणाऱ्यांमध्ये समय रैनासह विपुल गोयल, बलराज घई, सोनाली ठक्कर आणि निशांत तंवर यांचा समावेश आहे. Cure S M A foundation of इंडियानं ही याचिका दाखल केली होती. या याचिकेवर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाल्य बागची यांच्या खंडपीठानं सुनावणी केली. ही संस्था स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफीच्या रुग्णांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी काम करते. या याचिकेत अपंगांची खिल्ली उडवण्यावर किंवा त्यांच्यावर विनोद करण्यावर आक्षेप घेण्यात आला होता. सर्वोच्च न्यायालयानं ही याचिका इंडियाज गॉट लेटंट या शोच्या वादाशीही जोडली आहे, ज्यामध्ये युट्यूबर रणवीर अलाहाबादिया याच्यावरही अपमानास्पद टिप्पण्या केल्याचा आरोप करण्यात आला होता. केंद्राच्या वतीनं अटर्नी जनरल आर व्यंकटरमणी यांनी म्हटलंय की सरकार विनोदी कलाकार आणि इन्फ्लुएन्सरसाठी मार्गदर्शक तत्व तयार करेल, ज्यामध्ये त्यांना एका मर्यादित विनोद करावा लागेल. यावर न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलं की केवळ या प्रकरणाच्या आधारे मार्गदर्शक तत्व तयार केली जाऊ नयेत, तर ती सर्वसमावेशक तयार केली पाहिजेत आणि यावर तज्ज्ञांचं मत देखील घेतलं पाहिजे, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय. न्यायालयानं रणवीर अलाहाबादिया याला देखील बिनशर्त माफी मागायला सांगितलंय. त्यानं समय रैनाच्याच कार्यक्रमात आई वडिलांबाबत अश्लाघ्य वक्तव्य केली होती. त्यानंतर समाज माध्यमांवरून त्याच्यावर बरीच टीका झाली होती. त्यानंतर त्यानं माफीही मागितली होती. समय रैनाला त्याचा इंडियाज गॉट लेटंट हा कार्यक्रम बंदही करावा लागला होता. दरम्यान न्यायालयानं इशारा दिलाय की भविष्यात अशा प्रकरणांमध्ये इन्फ्लुएन्सर्सना दंड ठोठावला जाऊ शकतो. यासह न्यायालयानं माहिती आणि प्रसारण मंत्रालयालाही आदेश दिलाय. तो आदेश काय आहे?
समाज माध्यमांवर वापरल्या जाणाऱ्या भाषेबद्दल मार्गदर्शक सूचना तयार करा. या मार्गदर्शक सूचना गडबडीनं किंवा कुठल्याही एका घटनेशी संबंधित नसाव्यात. तांत्रिक आणि समाज माध्यमांशी संबंधित व्यापक मुद्दे लक्षात घेऊन या मार्गदर्शक सूचना तयार करा, असे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले. हे सांगतानाच न्यायालयानं या पाच जणांना त्यांच्या यूट्यूब चॅनेल आणि इतर प्लॅटफॉर्मद्वारेही माफी मागण्याचे निर्देश दिलेत. तसंच भविष्यात असे विनोद टाळावेत आणि त्यांच्या कार्यक्रमांद्वारे इतरांनाही असं करू नये याची जाणीव करून द्यावी, असंही न्यायालयानं म्हटलंय. दरम्यान या सुनावणी दरम्यान केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं असंही सांगितलं की ते अशा कार्यक्रमांबाबत मार्गदर्शक तत्त्वे तयार करणार आहेत. त्यामध्ये कोणत्याही व्यक्ती किंवा गटाच्या प्रतिष्ठेला धक्का न लावता विनोदी कार्यक्रम सादर केला पाहिजे याची काळजी घेतली जाईल, असं सरकारकडून सांगण्यात आलंय. तर एस एम ए ग्रस्त मुलांच्या पालकांनी samay raina विरोधात तक्रार केली होती. हे खूप धाडसी पाऊल असल्याचं न्यायालयानं म्हटलंय. इन्फ्लुएन्सर्स आणि कॉमेडियन्सनं केवळ सार्वजनिकरित्या माफी मागून चालणार नाही, त्यांनी शपथपत्र द्यावं ज्याद्वारे त्यांनी स्पष्ट करावं की दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांबद्दल जागरूकता करण्यासाठी ते त्यांच्याकडील समाज माध्यमांचा प्रभावीपणे वापर करतील. एकंदरीत या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं या सर्व इन्फ्लुएन्सर्सना त्यांच्या यूट्यूब चॅनेल आणि पॉडकास्टवर दिव्यांग व्यक्तींची बिनशर्त माफी मागण्याचे निर्देश दिलेत. पण खरंच सध्याच्या जमान्यात अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली आपल्याला काहीही बोलण्याचं स्वातंत्र्य मिळतं का, हा प्रश्न विचारावा लागेल. एखाद्याचं दिव्यांग असण्यावरून खिल्ली उडवून आपण कोणता आदर्श निर्माण करतोय, हा प्रश्नही कॉमेडीच्या नावाखाली पैसे कमावणाऱ्यांनी लक्षात घ्यायला हवा. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.